विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. महाज्योती अर्थात महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था नागपूर यांच्या वतीने एक नवीन परिपत्रक आलेलं आहे. हे परिपत्रक आहे महाज्योती परीक्षापूर्व प्रशिक्षण 2025-26च्या दृष्टीने हे परिपत्रक आहे. काय आहे या परिपत्रकामध्ये नेमकी अपडेट आपण समजून घेऊया. बघा, या ठिकाणी हे आहे परिपत्रक, तारीख आहे 19/5/2025. विषय आहे MBA CAT CMAT, अर्थात ज्याला आपण MBA common admission test किंवा common management admission test, CET, UGC NET, CSIR, MH SET, military भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025-26 करता विद्यार्थ्यांची निवड करण्याकरता घेण्यात आलेल्या चाळणी परीक्षांची मेरिट यादी व UGC NET, CSIR, MH SET करिता सुधारित उत्तरपत्रिका महाज्योतीच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता जी चाळणी परीक्षा घेतलेली होती या प्रशिक्षणासाठी, त्या चाळणी परीक्षेची मेरिट यादी जी आहे ती महाज्योतीच्या वेबसाईटवरती लावण्यात आलेली आहे. हा आहे आजच्या परिपत्रकाचा विषय. तर बघा, महाज्योती संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या MBA, CAT, CMAT, CET, UGC NET, CSIR, MH SET, military भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025 करिता विद्यार्थ्यांची निवड करण्याकरता चाळणी परीक्षा महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावरती 11/5/2025 रोजी घेण्यात आलेली होती. सदर चाळणी परीक्षांची उत्तरपत्रिका महाज्योतीच्या संकेतस्थळावरती 13/5/2025 ला प्रसिद्ध करून विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नांवरती आक्षेप असल्यास त्याबाबतचे आक्षेप नोंदवण्याकरता आक्षेप फलकाची लिंक 14/5/2025 पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली होती. 14/5/2025 रोजीपर्यंत प्राप्त झालेल्या आक्षेपांचे निराकरण करून UGC NET, CSIR, Maharashtra SET परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता घेण्यात आलेल्या चाळणी परीक्षेची सुधारित उत्तरपत्रिका महाज्योतीच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, सुधारित जी आन्सर की आहे किंवा सुधारित जी उत्तरपत्रिका आहे ती फक्त कसली गेलेली आहे, UGC NET, CSIR, Maharashtra SET याच परीक्षांची सुधारित उत्तरपत्रिका देण्यात आलेली आहे. बाकी परीक्षांची सुधारित उत्तरपत्रिका नाही. त्यांनी काय म्हटले पुढे बघा, MBA, CAT, CMAT, CET व मिलिटरी भरतीच्या उत्तरपत्रिकेकरता प्राप्त झालेले आक्षेप वैध नसल्यामुळे सदर परीक्षांच्या उत्तरपत्रिकेत कोणत्याही प्रकारचे बदल करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच या उत्तरपत्रिकेच्या अनुषंगाने जे आक्षेप आलेले होते त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारे तथ्य नसल्यामुळे उत्तरपत्रिकेमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही या एक्झामसाठी, लक्षात घ्या. MBA, CAT, CMAT, CET, UGC NET, CSIR, Maharashtra SET, military भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण 2025-26 करिता विद्यार्थ्यांची निवड करण्याकरता घेण्यात आलेल्या चाळणी परीक्षांची मेरिट यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे.
आता मेरिट लिस्ट सुद्धा महाज्योतीच्या संकेतस्थळावरती लावण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. सदर परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता विद्यार्थ्यांची निवड यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावरती लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. आता मेरिट लिस्ट लावलेली आहे, तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत ते लावलेलं आहे. तुमची निवड झाली की नाही झाली त्या संदर्भातली निवड यादी जी आहे ती लवकरच महाज्योतीच्या संकेतस्थळावरती लावण्यात येईल असं या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. विकास गडपायले, प्रकल्प व्यवस्थापक, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात महाज्योती, महाराष्ट्र राज्य, नागपूर. हे एक महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून आजचा हा व्हिडिओ. येणाऱ्या काळामध्ये आपण जर वेगवेगळ्या सरळ सेवा देऊन सरकारी नोकरी करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी Ignite Academyच्या माध्यमातून ही एक TCS IBPS पॅटर्नवरती आधारित बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचमध्ये Ignite Academyच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात notes, test series, doubt clearing session या बॅचमध्ये आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल. Ignite Academyचे ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academyचं आपलं हे YouTube channel subscribe करायचं आहे.